Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शिवण नदी जलपूजन सोहळा आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते विरचक प्रकल्पात भक्तिमय क्षण. नंदुरबार विरचक प्रकल्पात पाणीसाठा 96.57%. नवरात्रपूर्वी जलपूजन व साडीचोळी अर्पण. नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. नंदुरबार शहर आणि परिसरासाठी अत्यंत आनंदाची आणि प्रेरणादायी बातमी. नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या झराडी येथील शिवण नदीवरील विचरक प्रकल्प आता पूर्ण भरलाय. मागील काही महिन्यातील ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यातील सतत कोसळणाऱ्या पावसामुळे प्रकल्पातील पाणीसाठा 96.57% इतका झालाय. या पार्श्वभूमीवर नवरात्रोत्सवाच्या पूर्वसंध्येला शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते प्रकल्पाचा जलपूजन सोहळा पार पडला. यावेळी पारंपरिक पद्धतीने शिवण नदीला साडीचोळी अर्पण करून प्रार्थना केली. या सोहळ्याचे महत्त्व फक्त धार्मिकच नाही, तर सामाजिक आणि पर्यावरणीय दृष्टिकोनातूनही अत्यंत मोठे आहे. पावसामुळे भरलेला प्रकल्प शेतकऱ्यांसाठी सिंचनाची हमी देतो आणि शहरवासियांसाठी पाण्याची उपलब्धता सुनिश्चित करतो. या जलपूजन सोहळ्यास माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे, माजी पाणीपुरवठा सभापती कैलास पाटील, माजी नगरसेवक परवेज खान, अशोक राजपूत, रवींद्र पवार, विलास रघुवंशी, रोशन कुरेशी, प्रेम सोनार, प्रीतम ढंडोरे, गजेंद्र शिंपी, विजय माळी, संजय अग्रवाल, वर्त्या पाडवी, रियाज कुरेशी, फरीद मिस्त्री, मोहित सिंग राजपूत, राकेश खलाणे, निंबामाळी, किरण चौधरी, श्रीराम मोडक, हरुण हलवाई आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. गेल्या काही महिन्यातील मुसळधार पावसामुळे नंदुरबार आणि आसपासच्या परिसरातील पाणी टंचाईचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर सुटलाय. शेतकऱ्यांना त्यांच्या पिकासाठी पुरेसे पाणी मिळाले आहे आणि नागरिकांना शहरातील पाणीपुरवठ्याचे प्रश्न कायमचे सुटले आहेत. नदीच्या पाणी साठ्याच्या वाढीमुळे परिसरातील जीवनमान सुधारले असून लोकांमध्ये आनंद आणि समाधानाची लहर पसरली आहे. जलपूजन सोहळ्यामुळे नवरात्रोत्सवाच्या वातावरणात भक्तिभाव आणि उत्साहाची छटा खुलून दिसली. हा सोहळा आपल्याला आठवण करून देतो की पाणी हे जीवन आहे आणि त्याची योग्य जोपासना करण्याची जबाबदारी आपल्यापैकी प्रत्येकाची आहे. मित्रांनो, अशा सकारात्मक आणि प्रेरणादायी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कृपया कमेंटमध्ये आपले मत नोंदवा. या जलपूजनाने तुम्हाला कसा दिलासा दिला? पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.